सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 1 जानेवारी 2025. आजपासून 2025 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. या निमित्ताने आपणास व आपल्या संपूर्ण परिवारास सेवा-साधना गुरुकुल परिवाराकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये प्रेम, आनंद, सुख, शांती, समृद्धी आणि स्वास्थ्य घेऊन येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. 2025 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. या निमित्ताने आपण एक संकल्प करून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात आणि तो नवीन संकल्प म्हणजे दररोज डायरी लेखन करणे. दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 1 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये माझ्या जीवनामध्ये कोणत्या सकारात्मक घटना घडल्या, कोणत्या नकारात्मक घटना घडल्या, हे जर आपल्या लक्षात घ्यायचं असेल तर आपल्याकडे जर डायरी लिहिलेली असेल तर ती डायरी आपण वाचू शकतो आणि त्यामध्ये आणखी सुधारणा करू शकतो. म्हणून 2025 या नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण दररोज डायरी लेखन करून ती वाचण्याचा संकल्प करूयात. दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 1 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये माझ्या जीवनामध्ये कोणत्या चांगल्या घटना घडायला पाहिजेत हे जेव्हा आपण लिहून ठेवतो तेव्हा त्या गोष्टी नक्की पूर्ण होत असतात. म्हणून आपण या नवीन वर्षाच्या निमित्ताने दररोज डायरी लेखन करण्याचा संकल्प करूयात. पुन्हा एकदा आपणास व आपल्या संपूर्ण परिवारास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.